पौराणिक गाथा, यमलोक प्रवास, वैतरणी नदी. नमस्कार मित्रांनो, पौराणिक गाथा या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मागील भागामध्ये म्हणजेच भाग 3 मध्ये आपण पाहिले की मनुष्याच्या मृत्यूनंतर 13व्या दिवसाच्या विधीनंतर जीवात्मा यमलोकाच्या दिशेने आपला अत्यंत क्लेशदायक प्रवास कसा सुरू करतो. त्या प्रवासादरम्यान यमदूतांच्या सोबत चालताना मार्गात त्याला कोणकोणत्या प्रकारच्या आत्म्यांकडून त्रास दिला जातो, कोणत्या भीषण दृश्यांना सामोरे जावे लागते, याचे सविस्तर वर्णन आम्ही तुम्हाला सांगितले होते. यमलोकाच्या मार्गावर एकूण 16 नगरं आहेत. त्यापैकी पहिल्या 8 नगरांमध्ये जीवात्म्याला भुकेची, तहाणेची, भीतीची आणि मानसिक यातनांची कोणत्या प्रकारे परीक्षा दिली जाते, हे आपण मागील भागात समजून घेतले. आजच्या या भागामध्ये आपण उरलेली 8 नगरं तसेच अत्यंत भयावह, रहस्यमय आणि महत्त्वाची अशी वैतरणी नदी यांचे सखोल आणि विस्ताराने वर्णन पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये सांगितलेली माहिती केवळ कथा नसून कर्म, दान आणि धर्म यांचे अत्यंत खोल गूढ उलगडणारी आहे. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या मालिकेचे पुढील भाग तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. गरुड विष्णू संवाद. गरुड पुराणामध्ये वर्णन केलेल्या या अद्भुत संवादात पक्षीराज गरुड भगवान विष्णूंना अत्यंत कुतूहलाने प्रश्न विचारतात. गरुड म्हणतात, हे प्रभू, मृत्यूलोक आणि यमलोक यांच्या दरम्यान असलेली वैतरणी नदी नेमकी कशी आहे? या नदीचा जीवात्म्याशी काय संबंध आहे? या नदीत कोणाला दंड दिला जातो? पापी जीव या नदीत कशाप्रकारे यातना भोगतात आणि कोणत्या पुण्यकर्मामुळे ही नदी सहज पार करता येते? गरुडांचे हे प्रश्न ऐकून भगवान विष्णू अत्यंत गंभीर आणि सविस्तर वर्णन करायला सुरुवात करतात. मृत्यूनंतर जीवात्म्याची अवस्था. भगवान विष्णू सांगतात की मृत्यूनंतर 15 दिवस पूर्ण झाल्यावर 13व्या दिवशी केलेल्या विधीनंतर यमदूत जीवात्म्याला आपल्या ताब्यात घेतात. यमदूतांच्या प्रेरणेने तो जीवात्मा एका विचित्र भवनात नेला जातो, जिथे त्याला कुटुंबियांनी दिलेल्या मासिक श्राद्धातील पिंडाचा उपभोग मिळतो. परंतु मित्रांनो, या संपूर्ण प्रवासात जीवात्म्याला भुकेचा त्रास सतत होत राहतो. भूक, तहान, थकवा आणि भीती यामुळे त्याची अवस्था अत्यंत दयनीय होते. यमदूतांनी काही वेळा विश्रांतीसाठी थांबवले तरी त्याचे दुःख कमी होत नाही. तो जीवात्मा विलाप करत म्हणतो, काय माझा कोणी पुत्र नाही का? माझा कोणी भाऊ, नातेवाईक, मित्र नाही का? माझ्यासाठी कोणी श्राद्ध करणार नाही का? माझ्यासाठी कोणी दान पुण्य करणार नाही का? अशा असहाय्य अवस्थेत तो जीवात्मा रडत, हाका मारत पुढे चालत राहतो.
वैतरणी नदीचे भयावह स्वरूप. नेमके त्याच वेळी त्या जीवात्म्याच्या समोर एक आश्चर्यकारक दृश्य प्रकट होते. त्याच्यासमोर हजारो मल्हा प्रकट होतात. ते मल्हा म्हणतात, अहो जीवात्मा, तू ज्या वैतरणी नदीला ओलांडण्याचा विचार करतो आहेस ती कोणतीही सामान्य नदी नाही. ही नदी मवाद, रक्त आणि दुर्गंधीने भरलेली आहे. या नदीत भयानक जलचर, मोठमोठ्या मगरी आणि विषारी प्राणी राहतात. हे प्राणी पापी जीवांना पकडून निर्दयपणे शिक्षा देतात. मल्हा पुढे सांगतात, आमच्याकडे नाव आहे आणि आम्हाला या नदीचा प्रत्येक मार्ग माहीत आहे, परंतु आम्ही तुला फक्त एका अटीवरच या नदीचा पलीकडे घेऊन जाऊ शकतो. ती अट म्हणजे गोदान. गोदानाचे महत्त्व. मल्हा सांगतात की मनुष्य जन्मात जर एखाद्याने गोदान केले असेल तरच तो जीव या नावेने वैतरणी नदी सुरक्षितपणे पार करू शकतो. गोदान हे वैतरणी ओलांडण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. भगवान विष्णू सांगतात की गाय ही अत्यंत पवित्र प्राणी आहे. तिच्या दानाने पापांचा नाश होतो. परंतु ज्याने जीवनात गोदान केले नाही तो जीव वैतरणी नदीत बुडतो आणि आपल्या पापांची जाणीव करून स्वतःची निंदा करतो. तो म्हणतो, मी कधी दान केले नाही, मी कधी पूजा केली नाही, मी नामस्मरण केले नाही, मी धर्म पाळला नाही, आता मला याचे फळ भोगावे लागत आहे. पुढील नगरांचा प्रवास. यानंतर तो जीवात्मा आपल्या कुटुंबियांनी दिलेल्या श्राद्धपिंडाच्या आधारे पुढे प्रवास करतो. हा प्रवास इतका वेगवान असतो की तो एका दिवसात हजारो योजन अंतर पार करतो. सातव्या महिन्यात तो सौम्यपूर, आठव्या महिन्यात दुःखदपूर आणि नानाक्रंदनपूर, नवव्या महिन्यात तप्तपूर, दहाव्या महिन्यात रौद्रपूर, 11व्या महिन्यात परिवर्तनपूर आणि शेवटी शीताद्यप या नगरांमध्ये पोहोचतो. कुठे प्रचंड उष्णता, कुठे हाडे गोठवणारी थंडी, कुठे मुसळधार पाऊस, तर कुठे तहान आणि भूक. प्रत्येक नगरात जीवात्म्याची वेगळी परीक्षा घेतली जाते. बाह्यधर्म प्रीतिभवन. अखेर जीवात्म्याला 84 योजन विस्तारलेले एक दिव्य आणि सुंदर भवन दिसते. यालाच बाह्यधर्म प्रीतिभवन असे म्हणतात. या भवनात गंधर्व, अप्सरा आणि ब्रह्मदेवाचे पुत्र असलेले श्रावणदेव निवास करतात. आता प्रश्न असा आहे की हे श्रावणदेव कोण आहेत? त्यांचे कार्य काय आहे? जीवात्म्याच्या पुढील प्रवासात त्यांची भूमिका काय आहे? याचे सविस्तर उत्तर आपण पुढील भागात म्हणजेच भाग 5 मध्ये पाहणार आहोत. निष्कर्ष. मित्रांनो, या संपूर्ण कथेतून एकच गोष्ट स्पष्ट होते. मनुष्य जन्म अमूल्य आहे. आपण या जीवनात जे कर्म करतो त्याचे फळ आपल्याला भोगावेच लागते. म्हणून नेहमी सत्कर्म करा, दान पुण्य करा, धर्माच्या मार्गाने चला. आजच्या भागासाठी इतकेच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या मालिकेचे पुढील भाग तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. पुन्हा भेटूया पुढील भागात. जय श्री.